आणि आता Nashik मधून एक महत्त्वाची बातमी आहे, ती म्हणजे Social Media वर केलेली मैत्री धुळ्यातल्या एका तरुणाला चांगलीच महागात पडली आहे. निंबाळकर कुटुंबियामधील विवाहितेशी धुळे इथल्या तरुणाची ओळख झाली होती आणि त्यामुळे हा तरुण तिच्या संपर्कात होता. कालांतरानं त्यानं महिलेशी अश्लील संभाषण करण्याचा प्रयत्न केला, मात्र या महिलेनं त्याला सज्जड दम भरला आणि तरी देखील तो त्या महिलेला अश्लील मेसेज पाठवत होता आणि ही बाब त्या महिलेनं तिच्या पतीला सांगितली आणि त्यानंतर महिलेच्या पतीनं मित्रासह पत्नीला देखील सोबत घेतलं आणि धुळे गाठलं आणि त्या तरुणाचं घर गाठून महिलेच्या कुटुंबियांनी तरुणाचं अपहरण करत त्याचं मुंडन केलंय. तर या कुटुंबियांना पोलिसांनी अटक केली असून त्यात एका महिलेचाही समावेश आहे आणि या प्रकरणी पंचवटी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. आमचे Nashik चे प्रतिनिधी प्रशांत बाग यांच्याकडून सविस्तर माहिती जाणून घेऊयात. प्रशांत, कायदा हातात घेणाऱ्या कुटुंबियांवरती आता पोलिसांनी कारवाई केली असंच म्हणावं लागेल.
नक्कीच, ज्यांनी कायदा हातात घेतला त्यांच्यावर कारवाई तर केलीच, त्यांना अटक सुद्धा करण्यात आलेली आहे. म्हणजे की हवालाताची हवा सुद्धा त्यांना खावी लागते.
हम्म
पण जसं या कोविड कालावधीमध्ये प्रेमाचे अनेक त्रिकोण इंटरनेटच्या माध्यमातून, Social Media माध्यमातून जन्माला आले आणि अनेक अशा प्रकारच्या केसेसमध्ये वाढ झाली आहे, याचंच हे एक जिवंत उदाहरण आणि बोलकं उदाहरण आपल्याला नक्कीच म्हणता येईल.
हम्म
म्हणजे कुटुंब पुण्याचं, मुलगा धुळ्याचा, आणखीन मुंडन केलं Nashik ला.
हम्म
जसे प्रेमाचे त्रिकोण असतात तसे या घटनेमध्ये सुद्धा हे अशा प्रकारचे त्रिकोण दिसून येतात.
हम्म
म्हणजे Social Media वर झालेली ओळख, आणखीन Social Media तूनच डेव्हलप झालेली गोष्ट म्हणजे एकमेकांमधली मैत्री आणि त्या मैत्रीचं संभाषणातलं अशा प्रकारे रूपांतर होणं आणि संतप्त होऊन हे पाऊल उचलणं, याच्यामध्ये चूक म्हणजे कायदा ज्यांनी हातात घेतला त्यांची चूक आहे, पण जशा प्रकारे Social Media वर मैत्री करून या थरापर्यंत गोष्टी जात आहेत त्यांची सुद्धा चूक असल्याचं आज पोलीस अधिकारी सांगतायत की आम्ही सातत्यानं वारंवार आवाहन करतो की Social Media चा गैरफायदा घेऊ नका, दुरुपयोग करू नका, अनेक कुटुंब यामुळे उद्ध्वस्त होत आहे, हे सुद्धा या घटनेनं अधोरेखित झालं आहे.
हम्म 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 बरोबर. हम्म हो, खरंय. हम्म खरंय.
स्वाती.
आणि अशा घटना घडत असतील तर त्यांनी पोलिसांशी संपर्क साधावा, पोलिसांची मदत घ्यावी, ना की स्वतः कायदा हातात घ्यावा. प्रशांत, धन्यवाद या माहितीसाठी. तर ही घटना आपण पाहतोय, हीच ती दृश्य ज्या मुलानं अश्लील मेसेज पाठवले Social Media वरून. मैत्रीचा गैरफायदा घेत हा मुलगा त्या महिलेला, विवाहित महिला ती, जिला अश्लील मेसेज पाठवत होता आणि त्यामुळे त्या महिलेचं कुटुंबच थेट त्या ठिकाणी गेलं, तिच्या पतीनं या तरुणाचं अपहरण केलं आणि अशा पद्धतीनं त्याचं मुंडन करत एक प्रकारचा बदला घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण जर हा तरुण आपल्या पत्नीला त्रास देतोय असं कळत होतं आणि पत्नीनं सांगितलं होतं तर त्यांनी पोलिसांना संपर्क करून पोलिसांना ही माहिती कळवायला हवी होती आणि त्यानंतर पोलिसांनी या तरुणाला समज दिली असती आणि काय ती कारवाई केली असती, ना की अशा पद्धतीनं कायदा हातात घेत हे पाऊल उचलले ते चुकीचं आहे. आणि त्यामुळेच या कुटुंबियांवरती ज्यांनी अशा पद्धतीनं या तरुणाला वागणूक दिली आहे त्यांच्यावरती आता पोलिसांनी कारवाई केली आहे.
यानंतर बघूयात पुढची बातमी. दारूच्या नशेत मैत्रिणीची छेड काढणाऱ्या प्राचीन चौहान या अभिनेत्याला पोलिसांनी अटक केली आहे. दाक्षिणात्य अभिनेत्री आपल्या एका गायक मित्रासोबत अभिनेता प्राचीन चौहान याच्या घरी पार्टीसाठी गेली होती आणि त्याचवेळी दारूच्या नशेत प्राचीन चौहाननं या अभिनेत्रीसोबत गैरवर्तन केलं आणि याला विरोध केल्यानंतर प्राचीननं तिच्या थोबाडीत लगावल्याचाही आरोप आहे. आणि या प्रकरणी अभिनेत्रीनं केलेल्या आरोपानंतर पोलिसांनी प्राचीनला अटक केली, तर कोर्टानं त्याला 2 दिवसांची पोलीस कोठडीही सुनावली आहे. अजित मांढरे आमचे प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देतात. अजित, नेमकं काय घडलंय?
स्वाती, कुरार पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार काल रात्री प्राचीन चौहान याच्या घरी त्याने एक पार्टीचं आयोजन केलं होतं. ज्या पार्टीला या अभिनेत्रीला बोलवलं होतं त्याने.
हम्म
ही अभिनेत्री ज्यावेळी त्याच्या पार्टीला गेली त्याच वेळेस ती एकटी गेली नाही, तर तिनं तिच्यासोबत त्याचा एक गायक म्हणून एक मित्र आहे जो बॉलिवूडमध्ये आणि काही अल्बममध्ये गाणी गातो, त्याला ती सोबत घेऊन गेली.
हम्म
बराच काळ पार्टी चालली, पण नंतर जेव्हा पार्टी रंगात आली तेव्हा जो प्राचीन चौहान जो आहे तो दारूच्या नशेमध्ये होता आणि त्याने दाक्षिणात्य अभिनेत्री जी आहे तिला वारंवार डान्स करायला बोलवलं आणि ज्यावेळी तिने नकार दिला, या नकारानंतर त्याने तिच्या थोबाडीत लगावली अशी माहिती मिळते. जर आपण पोलिसांनी दिलेल्या माहितीची जर पूर्ण पार्श्वभूमी पाहिली तर या 1.5 वर्षापासून या दोघांची मैत्री होती.
हम्म
फेसबुकवर म्हणजे सॉरी माफ करा, इंस्टाग्रामवर या दोघांची ओळख झाली होती आणि हे बऱ्याच वेळ एकमेकांशी बोलायचे, पार्टीला देखील अनेक वेळा गेले होते.
बर.
मग त्या रात्री नेमकं असं काय घडलं होतं, म्हणजे कालच्या रात्री असं काय घडलं की अभिनेत्री जी आहे तिनं प्राचीन चौहान याला डान्स करायला नकार दिला आणि प्राचीन चौहान याने दारूच्या नशेमध्ये तिला थोबाडीत लगावली.
हम्म हम्म
या प्रकरणी कुरार पोलिसांनी प्राचीन चौहान याला अटक केली असून त्याला बोरिवली न्यायालयामध्ये हजर केलं असता न्यायालयाने त्याला 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावलेली आहे.
हम्म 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 अगदी अजित, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी. आणि या बातमीसोबतच बुलेटिनमध्ये आणखीन एक छोटासा ब्रेक. ब्रेकवर जाण्याआधी एक महत्त्वाची आठवण, मास्क लावा आणि काळजी घ्या. लगेच परत येतो ताज्या अपडेटसह. बघत रहा दुपारच्या बातम्या.